नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर हे आज बोपोडी भागामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी आता आपल्याबरोबर आहेत दीप्तीताई चौधरी. दीप्तीताई, आजचा जो प्रचार आहे बोपोडीतला, मागच्या आठवड्याभरापासून प्रचाराचा एक टेम्पो आलेला आहे. आता काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला वाटतं प्रचार चालू आहे?
आमचा प्रचार अतिशय संघटितपणाने आणि समन्वय साधून चाललेला आहे, कारण या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचा congress पक्षाचे तर उमेदवार आहेत, त्यामुळे आम्ही सर्वजण अतिशय एकत्रितपणाने हा प्रचार गेली अनेक दिवस करतो आहोत. आणि ही निवडणूक जी आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे. हुकुमशाही विरुद्ध संपूर्ण जनता अशी ही निवडणूक यावेळेला होणार आहे. अतिशय आगळी वेगळी ही निवडणूक असणार आहे. ज्या पद्धतीनं या मोदीजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संविधान बदलण्याचा घाट घातलेला आहे तो सर्वसामान्यांच्या लक्षात आलेला आहे आणि त्यामुळे जनता दोनदा भुलली. त्यांनी जे खोटी आश्वासनं दिली आणि सांगितलं की आम्ही अनेक आश्वासनं त्यांनी दिली, परंतु एकाही आश्वासनाची पूर्तता त्यांनी केलेली नाही आहे. आणि म्हणून लोकांच्या लक्षात हे आलेलं आहे की फक्त त्यांना आता संविधान बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेलं अतिशय पवित्र असं जे संविधान आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना समानतेचा हक्क आहे. आज अडाणी असो, अंबानी असो किंवा आपल्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला एखादा माणूस असो, सर्वांना मतदान एकच आहे. सर, मताची किंमत तुमचीही एकच आहे आणि त्यांचीही एकच आहे. हा हक्क जो दिला आहे आपल्याला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि त्यांना रिझर्वेशन नष्ट करायचं आहे, त्यांना संविधान बदलायचं आहे. त्यांना आपण गेली अनेक वर्ष म्हणजे आज काही प्रमाणात तुम्हाला जे या ठिकाणी दिसत आहेत लोक की शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, OBC असतील, की त्यांच्या रिझर्वेशनमुळं त्या ठिकाणी त्यांना संधी उपलब्ध होत आहेत. परंतु हे रिझर्वेशनच जर त्यांनी नष्ट केलं तर ही लोक सर्वसामान्य मधून जे येणारी लोक आहेत यांना संधी केव्हा मिळणार? आणि म्हणून हा हक्क आहे आमचा की हे रिझर्वेशन असलंच पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जो आम्हाला हक्क दिलेला आहे त्या हक्काला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आणि त्यांचे जे या वेळेला पाशवी मताच्या जोरावर संविधान जे त्यांचं बदलायचं चाललंय तो त्यांचा प्लान कधीही यशस्वी आम्ही होऊ देणार नाही.
मित्रांनो, आता हा जो प्रचार आहे हा प्रचार एक वेगळ्या शिगेला आलेला आहे. आज बोपोडीमध्ये आहोत, आता मानाजी बागेपासून ही प्रचार फेरी सुरू होणार आहे आणि congress इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष या आपल्या बरोबर आहेत. आता या प्रचार फेरीमध्ये आता आपण सहभागी होणार आहोत. आपल्याबरोबर या ठिकाणी राजेंद्र बोत्रा आहेत.
राजाभाऊ,
नाही, हां बोला.
आजच्या प्रचारासंदर्भात सांगा.
पुणे शहर लोकसभा विधानसभा लोकसभे उमेदवार आघाडीचे आमचे रविंद्र धंगेकर यांच्या आज ही जीप यात्रा, काही ठिकाणी पदयात्रा अशा माध्यमातून आम्ही काढत आहोत. ह्याची सुरुवात मानाजीबाग सार्वजनिक गणेश मंडळापासून करणार आहोत. या ठिकाणाहून आम्ही गेट नंबर 20 असेल, भोयटेचाळ असेल, हा सर्व परिसर चालत जाऊन नागरिकांची या गाठीभेटी घेणार आहोत. त्यानंतर आम्ही मुंबई पुणा रोड इथून जीप यात्रेने पूर्ण बोपोडी गाव सर्व नंबर 24, 25, 26, त्यानंतर बोपोडी गावठाण ज्या ठिकाणी ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेऊन त्यानंतर आंबेडकर चौक, त्यानंतर नाईकचाळ करून भाऊ पाटील रोड मार्गाने औंध भाग पूर्ण करून चिखलवाडी आणि पूर्ण स्पायसर, त्यानंतर औंधगाव पूर्ण करून सर्व सोसायट्या घेऊन कस्तुरबा इंद्रा या ठिकाणी संपवणार आहोत. या पदयात्रा आणि जीप यात्रेसाठी चारही पक्षाचे लोक, congress असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि आप, ह्या सर्व घटक पक्षाचे लोक, तसेच इतर जनता दल किंवा छोटे मोठे पक्ष जे congress बरोबर आहेत, या सर्व लोकांनी स्वयंस्फूर्तीने पाठिंबा दिलेला आहे. इथं येणारा प्रत्येक नागरिक हा स्वयंस्फूर्तीने आलेला आहे, त्याला कुठलेही आमिष किंवा काही न देता बोलवलेलं आहे. आणि आम्हाला खात्री आहे, आमच्या भागातून तर आम्ही प्रचंड मताधिक्य देऊ, परंतु पुणे शहरात रविंद्र धंगेकर हे प्रचंड मताने विजयी होतील याबद्दल कार्यकर्त्यांच्या मनात शंका नाही. धन्यवाद.
नाही का?
आमच्या भावना म्हणलं तर शिवसेनेला जो भाजपने दगा फटका केलेला आहे त्या दग्या फटक्याची परतफेड शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसेना काय 1980 साली भाजपने पाहिलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंनी त्या टायमाला पण congress संगती आघाडी करून भाजपचा पराभव केलेला आहे. आणि खूप म्हणजे शिवसेनेला प्रत्येक शिवसैनिकाला, प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जी चीड आहे, जसं कुटुंब फोडतात तसे यांनी पक्ष फोडलेले आहेत आणि काहीही कसलेही काही कारण नसतानाही चौकशा लावतात आणि शिवसेना याची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही. आणि रवींद्र भाऊ धंगेकरांना प्रचंड मताने आम्ही विजयी करू. धन्यवाद.
या ठिकाणी रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे आणि इंडिया फ्रंटचे अधिकृत उमेदवार रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या पदयात्रा आणि रथ जीप यात्रेमध्ये या ठिकाणी सर्व पक्षाचे congress, राष्ट्रवादी, शिवसेना आणि आप आणि इंडिया फ्रंटचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि या ठिकाणी पूर्णपणे खात्री आहे की रवींद्र भाऊ धंगेकरांना या ठिकाणी जनतेने ही इलेक्शन हातामध्ये घेतलेले असल्यामुळे जनता त्यांना भरघोस मताने या ठिकाणी विजयी करेल अशी या ठिकाणी मी सर्व जनतेच्या वतीने हमी देतो आणि विश्वास देतो, थांबतो.
आज आम्ही जेव्हा प्रचाराची सुरुवात चालू केली बोपोडी भागामध्ये, अतिशय उत्सुकपणे आम्हाला प्रतिसाद आहे. आम्ही बोपोडी भागात फार मानाजी बागपासून तर पुरा औंधोडपर्यंत जवळजवळ 4,500 घरापर्यंत आम्ही जाऊन पत्रक परिचय वाटले. आम्हाला अतिशय लोकांची उत्सुकता आहे की आम्हाला congress पक्षाचं जे हे आहे, congress पक्षाला आम्हाला मतदान करायचं आहे, congress पक्षाचा शिवाय आम्हाला गत्यंतर नाही. अतिशय लहान पोरांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत congress चा आघाडीचा पाठिंबा आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक विश्वास आहे की यावेळेस आघाडीच्या वतीनं बोपोडी भागात, बोपोडी ब्लॉकमध्ये, शिवाजीनगर मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला म्हणजे मतदानाचा टक्का वाढलेला दिसेल, हे मी बोपोडी ब्लॉक congress कमिटीच्या वतीनं व आघाडीच्या वतीनं ठामपणे तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीतील congress, राष्ट्रवादी, शिवसेना आणि आप या चारही पक्षांच्या वतीने हा प्रचार मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ह्या प्रचारामध्ये अगदी लहानातल्या लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, अगदी वयस्कर लोकांपर्यंत धंगेकर हे नाव प्रत्येकाच्या मनामध्ये बसलेलं आहे. तर पुण्यातच नव्हे तर पार जर्मनीपर्यंत त्यांचा प्रचार सुरू आहे. संपूर्ण देशातल्या सगळ्या लोकांनी ह्या मनापासून त्यांना धन्यवाद दिलेले आहेत. त्यामुळे पुण्यातलं जे सीट आहे ते धंगेकर साहेबांचंच येईल असं प्रत्येकाला वाटतंय आणि त्याप्रमाणेच प्रत्येक परमेश्वर ऐकून आणि परमेश्वर त्याचा प्रचार हा 100% ह्यामध्ये धंगेकरांना त्याच्यामध्ये विजय येईल.
आम्ही राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गट पहिल्यापासूनच रवींद्र धंगेकरांच्या मागे उभा आहे. जशी उमेदवारी डिक्लेअर झाली तर आम्ही हाऊस टू हाऊस वगैरे प्रचार चालू केलेला आहे आणि प्रचाराचा जिथं काही सभा असेल किंवा असेल ती जबाबदारी पक्षातर्फे जी देण्यात येते ती सर्व जबाबदारी आम्ही पार पाडते. आता आमचं पुणेकरांना एकच आव्हान असणार आहे की यावेळेस आपल्याला हुकुमशाही हटवायची, संविधान वाचवायचे. ज्यांना आपण 10 वर्ष संधी दिली त्यांनी त्या संधीचं काय केलं, त्या संधीमध्ये त्यांनी काय केलं त्याबद्दल ते बोलत नाहीत, पण येऊन जाऊन ते पवार साहेब असो, उद्धव ठाकरे साहेब असो यांच्यावर टीका करत आहेत. तर मला एकच सांगायचं की आपण अशा लोकांना मतदान करणारे जे बाहेर नाही येऊन आपल्या इथल्या जे लोकनेत्याबद्दल वाईट किंवा अपप्रचार करत आहेत, अशा लोकनेत्याबद्दल अपप्रचार करणाऱ्या लोकांना आपण इथून हद्दपार करायला पाहिजे. तर राष्ट्रवादी congress तर्फे आमचं एवढंच म्हणणं आहे की या पुणे शहराच्या लोकसभेच्या उमेदवारात रवींद्र धंगेकरांना मतदान देऊन त्यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन मी पुणेकरांना करत आहे या ठिकाणी.
महाविकास आघाडीचा प्रचार आहे, त्या प्रचाराची सुरुवात मानाजीबाग गणपती मंदिराच्या पासून सुरुवात होत आहे. काय मानाजीबाग, भोयटेचाळ गेट नंबर 20, त्यानंतर पुणे मुंबई हायवे, त्यानंतर पुणे मुंबई हायवे झाल्यानंतर बोपोडी शिवसेना शाखा, शिवसेना शाखा झाल्यानंतर चांदणी चौक सम्राटनगर 24 नंबर 26 नंबर या भागातून निघून नंतर शिवाजी मित्र मंडळाच्या तिथे रॅली जाईल. त्यानंतर बोपोडी गावठाण, बोपोडी गावठाण झाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आंबेडकर चौक झाल्यानंतर नाईक चाळ, नाईक चाळ झाल्यानंतर छाजेड पेट्रोल पंपापासून औंध रोड या ठिकाणी रॅली जाणार आहे. तिथं पुढं औंध रोडला गेल्यानंतर चिखलवाडी पोलीस लाईन.
आणि
हे पहा, आज mahavikasaghadi व इंडिया फ्रंटचे उमेदवार रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या प्रचाराचा आज मानाजीबाग येथील गणेश मंदिर येथून सुरुवात होत आहे. खरं म्हणजे आज तुम्ही बघत आहात की इथं जी जनता जी आलेली आहे ते स्वखुशीने आलेले आहेत. पुणेकर जनता ही महाविकास आघाडीच्या बाजूने, धंगेकर साहेबांच्या बाजूने आहे आणि निश्चितच आमचा विजय आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही congress पक्षाचे कार्यकर्ते किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते हे खांद्याला खांदा लावून प्रचार करत आहे. आम्ही गेल्या महिन्याभरापासून घरोघरी गाठीभेटी घेत आहोत, नागरिकांना पत्रकं वाटत आहेत. congressने जी महिलांसाठी योजना आणलेली आहेत त्या योजनांची आम्ही माहिती देत आहोत.
सर्वांना जय भीम शिवराय. mahavikasaghadi तसंच इंडिया फ्रंटचे अधिकृत उमेदवार मान्य रवींद्रभाऊ धंगेकर, आपण पाहताय बोपोडी त्यांचं सहर्ष स्वागत करतात. लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन इथं येतात स्वतःहून, कारण की हा नेता म्हणजे तळागाळातला आहे, जनतेतला नेता आहे, लोकनेता आहे. खऱ्या अर्थाने रस्त्यावरच्या लोकांची देखील कामं रविभाऊंनी केलेली आहे. आणि आपण पाहता बोपोडी तर congressचा बालेकिल्ला आहे. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातनं नक्कीच रवींद्र भाऊंना हा मताधिकाने निवडून देतील नागरिक इकडले. आणि तळागाळातील नागरिक रवी भाऊच्या मागं काय आहे, तर रविभाऊ कुठला माणूस आहे कुठला बघत नाही, तो सर्वांचं काम नेहमी सातत्याने 24 तास करत असतो आणि आपलं स्वतःचं झोकून दिलेलं आहे त्यांनी जनतेसाठी. त्यामुळे ही जनता विरुद्ध हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची ही इलेक्शन आहे, त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे आणि जनता ही नेहमी लोकशाहीच्या पाठीशी राहील आणि धनशक्ती आणि जनशक्ती नेहमी जनशक्तीचा विजय होईल आणि बोपोडीतून मताधिकाचा लीड मिळेल नक्कीच.
धन्यवाद.
एक मिनिटात काढा बाहेर, एक मिनिटात काढा. 7 वाजले आपल्याला.
सर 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 साईडला, सर एका साईडला, सर एका साईडला या, सर एका साईडला या.